कोल्हापूर महानगरपालिकेचे कर्तव्यदक्ष आयुक्त डॉक्टर मल्लीनाथ कलशेट्टी यांची शासनानं तडकाफडकी बदली केली आहे. त्याचबरोबर गेल्याच आठवड्यात जिल्हा पोलीस प्रमुख डॉक्टर अभिनव देशमुख आणि शहर पोलीस उपाधीक्षक प्रेरणा कट्टे यांचीही मुदतपूर्व बदली केली आहे. कोल्हापुरातील वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मुदतपूर्व बदल्या करण्यात येत असून आता यानंतर नंबर कोणाचा अशी विचारणा कोल्हापूर शहर आणि जिल्हा नागरिक कृती समिती तसंच विविध संस्था संघटनांनी केली आहे. आयुक्त डॉक्टर कलशेट्टी यांची बदली रद्द करावी अशी मागणी स्वरा फाउंडेशनसह विविध संस्था संघटनांनी मुख्यमंत्र्यांकडे ईमेलद्वारे केली आहे. कोल्हापूरच्या जनतेसाठी सतरा ते अठरा तास काम करणारे डॉक्टर मल्लीनाथ कलशेट्टी, जिल्हाधिकारी दौलत देसाई, जिल्हा पोलीस प्रमुख अभिनव देशमुख, मुख्य कार्यकारी अधिकारी अमन मित्तल, शहर पोलीस उपअधीक्षक प्रेरणा कट्टे असे कर्तव्यदक्ष अधिकारी कोल्हापूरला मिळाले होते. महापूर आणि कोरोना महामारीच्या काळात जनता आणि लोकप्रतिनिधींच्या सहकार्यानं अधिकाऱ्यांनी आपत्कालीन परिस्थिती शांततेनं हाताळून उत्तम उपाययोजना केल्या. जिल्हा पोलीस प्रमुख डॉक्टर देशमुख आणि शहर पोलीस उपाधीक्षक प्रेरणा कट्टे यांनी दीड वर्षात कोल्हापुरातील काळे धंदे नेस्तनाबूत करून गुंडांचा बिमोड केला. पोलीस खात्यात असणाऱ्या काही घरभेदी कर्मचाऱ्यांवर कारवाई करून पोलीस खात्याची स्वच्छता केली. असं असताना देशमुख आणि प्रेरणा कट्टे यांची मुदतीपूर्वी बदली केली. तसंच आयुक्त डॉक्टर कलशेट्टी यांची तडकाफडकी बदली झाली. त्यामुळे प्रशासनाला कोल्हापूरमध्ये असे लोकाभिमुख आणि प्रामाणिक काम करणारे अधिकारी नको आहेत का अशी विचारणा कोल्हापूर शहर आणि जिल्हा नागरिक कृती समितीनं केली आहे. जिल्ह्यातील तीनही मंत्र्यांनी आपलं वजन वापरून या बदल्या रद्द कराव्यात अशी मागणी कोल्हापूर शहर जिल्हा नागरिक कृती समितीनं केली. स्वरा फाउंडेशननं आयुक्त कलशेट्टींची बदली रद्द व्हावी अशी मागणी ईमेलद्वारे मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. तर बंडा साळुंखे यांनी कोल्हापूर हे बदलीपूर आहे का असा सवाल उपस्थित केलाय. एकूणच कर्तव्यदक्ष अधिकाऱ्यांच्या बदल्या हा विषय आता कोल्हापुरात चर्चेचा विषय बनलाय. पद्माराजे संवर्धन समितीच्या वतीनं कलशेट्टी यांच्या बदलीला तीव्र विरोध दर्शवण्यात आला. सरिता सासने, आरती वाळके यांनी कलशेट्टी यांची निवृत्ती कोल्हापुरात व्हावी अशी भावना व्यक्त केली. यावेळी स्मिता हराळे, गीता डाकवे, शोभा पाटील यांच्यासह सभासद उपस्थित होत्या.